सामाजिक देखावा, तिची भावना, तिचं प्रेम, तिचं अस्तित्व.
आणि तिची व्यथा व्यथा व्यथा.
चिंगी, ए चिंगी, हे बघ तुझ्यासाठी काय आणले मी.
अय्या, चॉकलेट आणलंय.
हो, हा हे बघ बाहुली, पाहिजे तुला? घे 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 घे.
किती छान आहे ही, मला हवी आहे.
आणखी नाही, मोठी बाहुली आहे माझ्याकडे, त्या खोलीमध्ये आहे. जायचं?
हो हो, मला दाखवा ना.
हो, चल दाखवतो तुला.
काका, म- माझा हात, तुम्ही काय करताय? म- माझा हात सोडा, माझा हात दुखतोय. आई, आई, मला नको माऊली, मला घरी सोडा, मला घरी सोडा ना, मला घरी जायचंय, मला नको ना.
ज्योती, ऐक ना, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे.
हम्म. काय?
I love you.
काय? ए माकडा, निघतोस का इथून की चप्पल छापू गालावर?
ज्योती, अगं माझं मनापासून प्रेम आहे तुझ्यावर. मी जगू शकत नाही तुझ्याशिवाय.
ए, एकदा सांगितलेलं कळत नाही तुला? माहिती ना तिचा दादा कोण आहे ते?
ए हात सोड, नालायक कुठला.
बरं केलं.
असल्या भामट्यांना असंच करायला पाहिजे.
हम्म. अरे किती निर्लज्ज आहेस रे तू, परत आलास?
ज्योती, परत विचार कर, नाहीतर
नाहीतर नाहीतर काय करशील रे माकडा?
नाहीतर पस्तावशील.
प्लीज हेल्प, वाचवा, कोणी आहे का? हेल्प, वाचवा, वाचवा.
नमस्कार भोसले सर. अहो, आज जागतिक महिला दिन आहे. आपल्या शाळेमध्ये कार्यक्रमाचे नियोजन केले आहे आणि आपण प्रमुख पाहुणे आहात. विसरलेत का?
नाही हो सर, माहीत आहे. आज जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आहे. पण बघा ना, आजच्याच दिवशी वर्तमानपत्रात स्त्रियांवरील अत्याचाराच्या बातम्या छापून आलेल्या आहेत. अहो, हे नराधम लहान मुलींना पण नाही सोडत. वाचून मन खिन्न होते. काय होणार आहे आपल्या देशाचं? चला निघूया.
हो, अगदी बरोबर बोललात सर. हे सगळं खूप दुःखदायक आहे. चला, आधीच उशीर झालाय, सर्वजण थांबले आहेत.
नमस्कार. इथे उपस्थित सर्व सन्माननीय माता भगिनींना आज महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद sir.
Happy women's day.
मी माननीय भोसले सरांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे.
धन्यवाद ताई. आज महिला दिनानिमित्त मला दोन शब्द बोलण्याची संधी आपण दिली त्याबद्दल धन्यवाद. आजच्या युगात समस्त स्त्रीवर्ग पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात आपली चुणूक दाखवत योगदान देत आहेत. प्रत्येक क्षेत्रात योगदान देऊन आपल्या देशाची मान उंचवण्याचे काम करीत आहेत. राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले यांच्याप्रमाणे तुम्हीही हा समाज घडवण्यासाठी अहोरात्र कष्ट घेत आहात. त्याची दखल म्हणून हा आजचा महिला दिन आपण उत्साहाने साजरा करतो.
धन्यवाद सर, तुमचे आभार. आज सर्व क्षेत्रात आम्ही प्रामाणिकपणे काम करीत आहे. जसं प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, तसाच प्रत्येक यशस्वी स्त्रीसोबत सुद्धा एक पुरुष असतो. मग तो तिचा भाऊ असेल, नवरा असेल, मुलगा असेल किंवा बाप. जसे सावित्रीबाईंच्या मागे ज्योतिबा फुले ठाम उभे राहिले, राजमाता जिजाऊंच्या शब्दाला मान देऊन शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले, तसेच तुम्ही वडीलधारी माणसे, आमचे बंधू यांनी आम्हाला साथ दिली.
महात्मा
त्यामुळेच आज आम्ही समाजात ताट मानेने उभे राहिलो. पण सर,
पण पण काय ताई, काय झालं बोला.
आज खरोखरच आहोत का आम्ही सुरक्षित? नाही, हा आम्हाला पडलेला खूप मोठा प्रश्न आहे. वर्तमानपत्रात, टीव्हीवर, सोशल मीडियावर रोज चित्रविचित्र घडणाऱ्या गोष्टी वाचून बघून अंगावर काटा येतो, मन विचलित होतं. आमच्या मुलींना घराबाहेर पाठवताना मनात संकोच होतोय. आम्हाला भयमुक्त वातावरण कधी बघायला मिळेल? आम्ही पुरुष वासनेच्या चक्रामध्ये अडकणार तर नाही ना? सर, ज्या दिवशी आम्ही भयमुक्त होऊ ना, तोच दिवस आमच्यासाठी खरा महिला दिन ठरेल.
अगदी बरोबर ताई, आपले विचार अगदी योग्य आहेत.
हे गिधाड प्रवृत्तीचे माणसं आपलं सावज शोधत असतात. सावज टप्प्यात आलं की ते बरोबर कार्यक्रम करतात.
पण म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला नक्की सर?
ताई, अहो टाळी एका हाताने वाजत नाही. मला जे सांगायचंय ते तुम्ही प्रत्यक्षात बघा ना.
रोज लवकर येणार आहे राहुले, अजून का आला नाही बरं? काय कळायला मार्ग नाही राव.
हॅलो, हा बोल राख्या.
कुठं आहेस भावा?
अरे बसलोय बसलोय कॉलेजला. काय झालं?
अरे काय झालं नाही, काय होईल ते विचार. अरे कॉलेजच्या सगळ्या पोरी वाळल्या इथं तुझी वाट बघून. हा, अरे रोज डे आहे आज आणि आपल्या कॉलेजची शानच कॉलेजला नाही म्हणल्यावर कसं होणार? अरे ये लवकर, इथं रंगीबिरंगी गुलाब माझ्या आजूबाजूला फिरतायत. हा, अरे गुलाब सुकल्यावर येण्यात काय मजा? हा,
अरे आलो. ये बघ, लेट पण थेट ना भावा. गालाला काय झालं तुझ्या?
जाऊ दे, मला लाज वाटते.
काय झालं सांग तर.
अरे एका पोरीनं मुका घेतला माझा.
काय?
माझं मरू दे, पण तू रोज आणलंय का
रोज?
फुल फुल गुलाब?
हा मग अरे आणलंय की भावा. एकदा ना मीनू डार्लिंग हो म्हणू दे बा. तिच्यासाठी पाच एकरात गुलाब लावतो. लाल, निळा, पिवळा, हिरवा, जो म्हणून त्या रंगाचा गुलाब. हो दे कर्ज तिच्या यायला.
पाच एकर राहू दे काय. अरे मी वहिनीला गुलाब दे. हा, वहिनी कुठे आहे माहिती आहे का तुला?
नाही रे, कुठे आहे?
अरे लाइब्रेरी के पीछे, पेड़ के नीचे, कैंटीन के अंदर कॉफी पी रही है रे.
हा हा हा, चाल केला का? आज होऊनच जाऊ दे खर्च.
अरे मीना, आ गया तेरा दीवाना. बता बता, अरे कहाँ है तेरा ठिकाना?
मीनू, हे घे, हॅपी रोज डे.
हं? तू आणि तुझं फूल दोघेही चीप आहात.
ए, चीप कोणाला म्हणते? मीनू, आपल्याकडे शंभर एकर आहे, घर आहे, गाड्या आहे, पैसे आहे. तू फक्त हो म्हण, अगं राणी होशील राणी.
मला असली फालतू काम करायला वेळ नाहीये हा. मला शिकून चांगलं करिअर करायचंय, स्वप्न पूर्ण करायचंय, माझ्या स्वतःच्या पायांवर उभं राहायचंय. आणि तूही तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. अरे, तुझंही करिअर आहेच की. आणि हो, माझ्या आई वडिलांना मान्य असेल त्याच मुलाशी मी लग्न करणार. त्यामुळे मी तुला शेवटचं सांगते, तू जा बरं इथून, माझ्या नादाला लागू नकोस हा, नाहीतर मी.
नाहीतर काय, पोलिसांना बोलवशील? एक काम कर, कोणाला बी घेऊन ये. हा पट्ट्या आहे ना, घाबरत नाही कोणाला. काय लक्षात ठेव, एक ना एक दिवस तुला मिळवणारच आहे. चॅलेंज आहे आपलं, चॅलेंज.
जा रे जा, चल. पाहिले तुझ्यासारखे. महेश चल, इथलं वातावरणच खराब आहे, सगळा मूड घालवला माझा. आपण दुसरीकडे जाऊया.
माझ्याकडे अजून एक चांगली जागा आहे, येशील?
कुठली जागा?
पबला जाऊया आज रात्री. माझ्याकडे दोन पासेस आहेत, मस्त एन्जॉय करू.
पब? अरे पण मी खूप काय काय ऐकलं रे पब बद्दल, मी कधीच नाही गेलीये.
अगं मग चलच, फुल मज्जा असते तिथं. मस्त डीजे असतो, नाच गाणी, नुसता राडा. तुला नक्कीच आवडेल.
पण तू असशील ना सोबत?
हो.
मग चालेल. कधी जायचं?
आज रात्री.
हॅलो, हा रावल्या बाई, तुमच्यावर गेम झाला. अहो तुमची छावी आज रात्री पबला जाणार आहे त्या मायासोबत. हा, आज चांगला मोका आहे, मी पण येतो सोबत. ज्या आईला जन्माच्या अद्दल घडवू तिला. ठेवू का? हा ठेवतो ठेवतो, चल.
हे विनू, हे घे.
ए नाही नाही, मला नकोय.
अगं घे ग, काय नाही होत.
अरे मी कधीच नाही घेतलीये.
अगं काही नाही होत ग. अगं विनू, दारू विना पब म्हणजे पाण्याविना मासा. दोन घोट घे फक्त आणि मग बघ मजा येते का नाही.
दोनच घोटा.
हा, हे घे.
हम्म, घाण आहे हे. नाही रे, कडू लागतंय.
अगं सुरुवातीला होतच तसं.
हम्म,
अजून एक घोट घे फक्त. हा, आता कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय म्हणजे.
अगं मग पिऊन टाक सगळं.
हम्म, संपलं. अजून एक प्यायला.
हे घे.
दम मारो दम, मिट जाए गम. अब क्या विस्की क्या रम. महेश,
हा.
ए मया,
हम्म.
लय भारी वाटतंय, लय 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 भारी वाटतंय. तूच आपला खरा दोस्त.
हा? फक्त दोस्तच? मला वाटलं की आपण
आपण आपण दोघं काय? बोल
हम्म,
बोल ना.
मला वाटलं की आपण दोघं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड.
हम्म, तू आणि बॉयफ्रेंड.
ए राहुल्या बाई, अरे हे बघ, हे बघ, हे बघ. अरे आज कॉलेजला लय नाटकं करत होती री, करिअर हे ते. चायला आता बघ कशी फकाट झाली इथं. अरे चालता बी येईना इथं नीट. हे म्हणजे असं झालं, मी नाही त्यातली आणि कडीला वातली.
मीनू, तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती.
तू कोण आला रे मला सांगणारा? माझी लाईफ आहे, मी काय पण करेल. लायकी आहे का रे तुझी? मला नाही आवडत तू. छपरी आहेस तू, छपरी.
ए, हात सोड तिचा.
ए अरे हो मागे, अरे मारूंगा सर पे जाएगा घर पे झिंगूर साला, हो मागे.
हा? ए, ए अरे ए नको ए.
चायला हो ना मागे, हो ना मागे, माग म्हट, माग म्हटलं ना, चला मागे.
ए अरे नको. ए आ, ए अरे नको.
ए,
आ आई, अरे नको नको बस.
तुझी हिंमत कशी झाली रे मला हात लावायची?
अरे नको बस.
ए राहुल, हात सोड माझा, हात सोड माझा.
<laughs> ओरड ओरड, आणखी ओरड.
ए सोड ना रे. ए हे राहुल, प्लीज मला सोड. हे मी काय बिघडवलंय तुझं?
हम्म? मला नाही म्हटली आणि या पोराबरोबर फिरती काय? हा, अगं काय कमी आहे माझ्यात? राणी बनवून ठेवलं असतं ग, राणी बनवून ठेवलं असतं तुला.
मी मेले जरी ना तरी तुझ्यासारख्या फालतू पोराला हो म्हणणार नाही.
लय माजले वाटत.
ए ए सोड मला. ए हात सोड माझा. ए ए राहुल सोडणार रे. ए सोड. ए महेश, महेश, ए सोड रे राहुल, राहुल.
ए चुप चुप, चुप. राख्या, आवाज नाही.
अरे राहुल मला सोड रे. ए राहुल सोड ना.
राख्या, मोबाईल काढ, रेकॉर्ड कर, रेकॉर्ड कर. की क्लिप आहे ना सगळीकडे व्हायरल व्हायला पाहिजे.
ए, सोडा तिला.
लय माजले ना, माजच उतरवतो मी आता.
मिनू, ए मिनू, ए अरे नका करू प्लीज.
हम्म.
ए सोड महेश, कोणी आहे का? सोड! वाचवा, कोणी आहे का? वाचवा! ए, राहुल, सोड ना रे, वाचवा ना, कोणी आहे का इथे? ए, सोड रे मला.
अशा प्रकारे समाजात गोष्टी घडत आहेत. यातून सर्वांनी बोध घेतला पाहिजे.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण या लोकांना पोलिसांचा धाकच दिसत नाही. पोलीस यंत्रणा कुचकामी ठरत आहे आणि त्यांची जबाबदारी आहे आमचं संरक्षण करण्याची. मंत्र्यांना संरक्षण आणि आम्ही वाऱ्यावर. आम्ही ज्यांना निवडून देतो ते आमचे प्रतिनिधी, त्यांना सुद्धा आमच्याशी काही घेणं देणं नाहीये. निवडणुकीच्या वेळेला फक्त मोठी मोठी आश्वासनं द्यायची, पण प्रत्यक्षात कृती शून्य.
मंत्र्यांचं काय आहे, खुर्चीला सावरण्यासाठी आणि त्यांचे खिसे भरण्यासाठी कामं करतात. जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला त्यांना कुठं वेळ आहे? ज्यावेळी त्यांच्या घरात या गोष्टी घडतील तेव्हा त्यांना याचं मोल समजेल.
मग तोपर्यंत काय आम्ही असंच वासनेचे बळी जायचं का? असेच अत्याचार सहन करायचे का? नाही, आता आम्ही गप्प बसणार नाही. छत्रपती शिवरायांच्या काळात जसा स्त्रीला मान सन्मान मिळत असे तसाच मान सन्मान आम्हाला आत्ताही मिळाला पाहिजे. त्या काळी आरोपीला जशी शिक्षा मिळत असे तशीच शिक्षा या नराधमांना आजही मिळाली पाहिजे.
अगदी बरोबर बोललीस ताई. या नराधमांना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळी जशी हातपाय छाटून चौरंग करायची शिक्षा दिली होती, तशी शिक्षा आताही द्यायला हवी.
आम्ही अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणार आणि आमचा हक्क मिळवणार. पण ही लढाई एकटी दुकटीचं काम नाही. सर्व पुरुषांनी आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या पाठीशी उभं राहावं. अहो, तुमच्या मुलीला तुम्ही घरात बसून सांगता की तिने कोणते कपडे घालायचे, त्यापेक्षा तुमच्या मुलांना तुम्ही हे शिकवा की त्या मुलीकडे त्यांनी कोणत्या नजरेने बघायचं. स्त्री फक्त उपभोगाची वस्तू नसून आम्हाला आईच्या, बहिणीच्या रूपात पाहायला हवं. या गिधाडांपासून आमचं संरक्षण केलं पाहिजे आणि त्यांना वेळीच ठेचलं पाहिजे. नाही, अशी माणुसकीला काळीमा फासणारी ही प्रकरणं होतच राहतील. आणि तुम्ही वाट कशाची बघताय? हे तुमच्या घरात कधी होईल आणि तुमचं पित्त कधी खवळेल याची?
त्यापेक्षा ती घटना जेव्हा घडत असेल ना, तिथे बघ्याची भूमिका घेऊ नका. तीही कोणाची तरी आई असेल, बहीण असेल, मैत्रीण असेल. म्हणून उपस्थित असलेल्या प्रेक्षकांना मी विनंती करते की फक्त बघ्याची भूमिका घेऊ नका. हस्तक्षेप करीत या नराधमांना शिक्षा द्या. आणि जर ही शिक्षा दिली तरच आणि तरच आम्ही ह्या समाजात सक्षमपणे उभे राहू शकू आणि मोकळा श्वास घेऊ शकू. हे ज्या दिवशी घडेल तो दिवस आमच्यासाठी खरा महिला दिवस. धन्यवाद.
महिलांच्या सुरक्षिततेसाठी आपल्या सम्राट मित्र मंडळाने needly S O S app तयार केले आहे. या परिसरात क्यू आर कोड लावले आहेत.
तो स्कॅन करून नीडली एसओएस ऍप्लिकेशन त्वरित डाउनलोड करा.
आणि स्वतःच्या सुरक्षिततेची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.